महाराज मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं आभार मानतो सांगोला तालुक्यात मागच्या पाच वर्षापासून मान बेलवन नदी नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळूचं उत्खनन केलं जातंय त्यामुळं पर्यावरणाची व भूजल पातळीची मोठ्या प्रमाणात हानी होते त्याकडे प्रशासकीय अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे आणि दुर्लक्ष असल्या कारणाने शासनाचा पोठ्यावधीचा महसूल बुडत आहे त्याचबरोबर वाळू उत्खनन व इतर बेकायदेशीर व्यवसाय चालू असल्या कारणाने त्या सांगोला मतदारसंघामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे तर माझी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे की वाळू उत्खनन आणि अवैध व्यवसाय लवकरात लवकर बंद करू करावेत आणि कायदेशीरित्या बांधकामासाठी गोरगरिबांना वाळू उपलब्ध करून द्यावी त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये शासकीय बसेसची सेवा कमी प्रमाणात चालू आहे ग्रामीण भागातून मुलं व मुली आणि कॉलेजच्या आलेच्या शिक्षणासाठी शहराच्या ठिकाणी येतात तर निश्चितपणे आपण शासनाकडे मागणी करतोय की आपल्या माध्यमातून शासनाने शासना ग्रामीण भागातील मुलामुलींना विशेष बसेसची सेवा उपलब्ध करून द्यावी धन्यवाद सांगोला तालुक्यात मागच्या पाच वर्षापासून मान बेलुवन कोर्डा अप्रुपात नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळूचं उत्खनन केलं जात आहे त्यामुळं पर्यावरणाची व भूजल पातळीची मोठ्या प्रमाणात हानी होतीये त्याकडे प्रशासकीय अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे आणि दुर्लक्ष असल्या कारणाने शासनाचा कोठ्यावधीचा महसूल बुडत आहे त्याचबरोबर वाळू उत्खनन व इतर बेकायदेशीर व्यवसाय चालू असल्या कारणाने त्या सांगोला मतदारसंघामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे तर माझी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे की वाळू उत्खनन आणि अवैध व्यवसाय लवकरात लवकर बंद करू करावेत आणि कायदेशीरित्या बांधकामासाठी गोरगरिबांना वाळू उपलब्ध करून द्यावी त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये मा शासकीय बसेसची सेवा कमी प्रमाणात चालू आहे ग्रामीण भागातून मुलं व मुली आणि शिक्षणासाठी शहराच्या ठिकाणी येतात निश्चितपणे आपण शासनाकडे मागणी करतोय की आपल्या माध्यमातून शासनाने गो ग्रामीण भागातील मुला मुलींना विशेष बसेसची सेवा उपलब्ध करून द्यावी धन्यवाद